अर्थात त्याच्यामध्ये मी श्रीकृष्णाला आवाहन केलंय की अवतार घे, पण कवितेला प्रस्तावना नसावी असं माझं तरी मत आहे. कवितेने सांगावं तिला काय सांगायचं आहे ते.
ते सेल्फ स्पीकिंग असेल ते.
पण एक मिनटं फक्त मला अगदी थोडंसं बोलायचं आहे की कृष्ण याच्यामध्ये जे त्याला मी आव्हान केलंय, तर कृष्ण हा फक्त एक देव किंवा वृत्ती म्हणजे व्यक्ती नसून ती वृत्ती आहे, ती आपल्या सगळ्यांमध्येच आहे. म्हणजे असं नाहीये की कुठून तरी तो असा कोणीतरी कृष्ण येणार आहे आणि मग आपल्याला आपल्या प्रत्येकामध्ये लपलेल्या त्या कृष्ण वृत्तीला हे आव्हान आहे. कारण बरेचदा आपण बघत असतो प्रत्यक्ष आपल्या समोर आणि घटना घडताना, आणि ते तो कृष्ण आपल्यात असतो, पण आपण त्याला जागृत नाही करत, आत आणत नाही आणि अशी अपेक्षा करतो की कुठून तरी त्याने यावं आणि ह्याला हां असं करावं.
परत गावून यावं.
तर अशा ह्या कृष्णाला आव्हान नाही, तर आपल्यात लपलेल्या कृष्णाला आव्हान आहे. अशा अर्थाने जर तुम्ही ही ऐकलीत तर तुम्हाला ती अधिक भावेल. तर कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अनेक वेळा ऐकली तुझी ही गीतेतली वचन. तुझं काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. तुझं काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. हो हो कबूल आहे, तूही भोगत होतास, अरे पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास. आम्ही साधारण माणसं इतकी सहनशक्ती कुठून आणणार? होत असलेले अन्याय केवळ अगतिकतेनं बघत राहणार. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. ती तुझी भावंड होती म्हणून का तू त्याला लगेच शिक्षा केली? अरे या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. कुणी पुत्र प्राप्तीच्या हव्यासापायी का पोटच्या पोरीचा गर्भावस्थेतच जीव घ्यावा? आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? त्या कंसाचा वध केलास, यांना शासन कधी करणार? आणि काय रे, एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस. एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस. इथे अनेक स्त्रियांवर बलात्कार होतात, त्यावेळी तू कुठे असतोस? अत्याचारी दुर्योधन दुःशासन आज ताठ मानेनं मोकाट फिरतात. अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतात. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही येथे जगतायत. आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल होणारे अन्याय बघतायत. त्या सगळ्या नराधमांना कधी आणणारेस ताळ्यावर, की गांधारीसारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर? अर्जुन तुझा लाडका म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास?
अर्जुन तुझा लाडका म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास आणि आम्हाला मार्ग दाखवायला फक्त भगवद्गीता ठेवून गेलास? तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा? तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा? आणि तू स्वतः समजावल्याशिवाय मतितार्थ कळेल कसा? प्रवचनांचं पाहतोयस ना कसं होऊन बसलंय व्यवहारीकरण. तुझ्या नावाने भक्तांना फसवायचं आणि पैसे कमवायचं साधन. मूर्तिरूप पुरे झालं, मूर्तिरूप पुरे झालं, आता प्रत्यक्षात तू यायलाच हवं. दुष्ट वृत्तीचा विनाश करत पुन्हा चक्र सुदर्शन फिरायलाच हवं. माणुसकी संपत चालली आहे कृष्णा, माणुसकी संपत चालली आहे कृष्णा, आता तरी परत ये. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे.